हॅलो गाईस, <laughs> Sudarshani चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही कुठे आलेलो आहात, टेरेसवरती आलेलो आहे. इकडे खूप खूप पाऊस येतोय आमच्या इकडे.
आता इथं पाऊस येणार.
हो, पाऊस येणार आहे. हे बघा.
आता पाऊस येणार.
हम्म.
I, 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 I.
हे बघा, हे बघा, हे बघा, तसं नाही करत. या टाइमला दररोज पाऊस येतो इकडे, हो की नाही?
हा मम्मा.
हम्म. हे बघा, मी जास्त तरी व्लॉग बनवतच नाही, जास्त माझे शॉर्ट्स व्हिडिओ असतात, कधी तरच बनवते व्हिडिओज,
मग कधी तर कधी कर.
है ना? कधी तरच बनवतो ना बाळा आपण व्हिडिओ, जास्ती नाही बनवत हा की नाही?
हा हा जास्त नाही बनवत.
वेळच नसतो आपल्याला, वेळच नसतो आपल्याला बनवायला, हो ना?
हा, वेळ नसत.
हम्म. म्हणजे गुडिया स्कूलला जाते, हो की नाही?
हा, गुडिया गुडिया.
हम्म. गुडिया, आमची गुडिया स्कूलला जाते, मग त्याच्यानंतर आम्हाला थोडा वेळ भेटल्यानंतर आम्ही टेरेसवरती येतो, हो की नाही?
हा.
हो. हे बघा, मस्त हवा सुटली आता. आता पाऊस पडणार आहे खूप. आभाळ बघा कसं झालं, ढग आलंय पूर्ण, पावसाचं वातावरण झालं.
मम्मी, आभाळ आले, पटकन चाल.
राहू दे ना बाळा, तू भिज ना पावसामध्ये, हो की नाही?
हा
भिजायला नाही आवडत का तुला पावसात?
हा, भिजायला आवडतं.
हम्म. हे बघ,
असं चम चम चम.
तू डान्स करणार त्या गाण्यावर कधी
हम्म. आता.
करते?
हा
बर, डान्स कर.
हा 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 हा.
येतं का तुला डान्स? ठीक आहे. आपण फर्स्ट लॉ व्लॉग बनवतोय ना, जास्त व्लॉग बनवतच नाही आम्ही, हो की नाही?
हम्म. हा, जास्त ब्लॉक नाही बर.
कधी तर कधी तर बनवतो आम्ही व्लॉग, वेळच नसतो आम्हाला तेवढा बनवायला, हो की नाही?
हा मम्मा, तुझ्यापेक्षा माझा लांब हात पोचायला.
हम्म, हे बघा आभाळ आलेलं आहे, किती आभाळ आलेलं आहे.
आता अण्णा अण्णा
आता पाऊस पडणार आहे, पाऊस पडणार आहे.
असं नाचायचं चम चम चम.
<laughs> छम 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 नाचायचं पावसामध्ये.
हा हा.
बरं ठीक आहे, पाऊस तर येऊ दे, मी तुझा व्हिडिओ काढते, मग तू डान्स कर. हां, हे बघा गाईस, आता आमची गुडिया डान्स करणारे गाणे छम छम छम. डान्स तर येत नाही, पण उगाच खरा ना खरा
नाही येत.
अभ्यास करायचा असतं, डान्स करायचा नसतं जास्त.
करायचं.
चला, हे बघा आमचं टेरेस. हम्म.
उई ततरंग.
चला, बाय.